नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आज आपण पाहणार आहोत IIT Bombay recruitment 2025. IIT Bombay recruitment आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 13 जून 2025 आहे. सर्व काही डिटेल्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व काही नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचतील. तर बघा, IIT Bombay recruitment 2025 मध्ये ज्युनियर इंजिनियर या पदाची एक वॅकन्सी आहे. सॅलरी आपल्या स्क्रीनवरती आहे. ज्युनियर इंजिनियर एक जागा आहे. त्याच्यामध्ये junior trained graduate teacher Marathi एक जागा आहे. त्यानंतर टेक्निकल सुप्रिटेंडंट याच्या दोन जागा आहेत. Primary teacher grade 1 English या दोन जागा आहेत आणि ज्युनियर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असिस्टंट याच्या 50 जागा आहेत. आता याच्यामध्ये बघा, अप्लाय करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 13 जून 2025 आहे आणि जे वेबसाईट जे अप्लाय करण्याकरता त्यांनी दिलेली आहे ती www.iitb.ac.in/career/apply अशा ठिकाणी आपल्याला अप्लायची लिंक दिलेली आहे. तर या व्यतिरिक्त जी मूळ जाहिरात आहे याच्यामध्ये यांनी आपण डिटेल आपण आता सध्या जी पाहतोय याच्यामध्ये बघा, इथं आपल्याला दिसत आहे की ॲडव्हर्टाईज नंबर त्यांनी दिलेला आहे. याच्यामध्ये बघा, Indian Institute of Technology Bombay invites online application for following post म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. कोणत्या पोस्ट आहेत आणि या पोस्ट दिल्यानंतर सगळ्यात खाली त्यांनी इथं दिलेलं आहे की 15/1/2018 रोजी जे काही नोटिफिकेशन निघालेलं होतं त्यानुसार ऑनलाईन ऍप्लिकेशन जी क्लोज व्हायची लास्ट डेट पण इथं दिलेली आहे. या व्यतिरिक्त डिटेल्स जे आहेत या पूर्ण details visit IIT Bombay website, IIT Bombay वेबसाईटला गेल्यानंतर त्याच्यावरती या पूर्णपणे जे तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय पाहिजे, एक्सपिरियन्स काय पाहिजे आणि जनरल इन्स्ट्रक्शन्स या ज्या काही गोष्टी आपल्याला हव्या आहेत या पूर्णपणे IIT बॉम्बेच्या वेबसाईटला दिलेल्या आहेत. तिथून आपण या पूर्णपणे माहिती घेऊ शकता असं या जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. तर याशिवाय आपल्याला जर काही शंका असल्यास आपण या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की आपण कॉमेंट करू शकता, जेणेकरून आपल्याला हवे असणारे सर्व काही शंकांचं निरसन करण्याचा आम्ही 100% इथं प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.